उन्हाळा ऋतू सुरू झाला की बाहेरून आलं म्हणजे काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. तसेच अचानक पाहुणे आले तरी आपण प्रथम त्यांना थंड पेय देतो. म्हणून आज आपण तीन प्रकारचे झटपट होणारे sarbat शिकणार आहोत, जे आपल्या मनाला आणि शरीराला अगदी फ्रेश आणि ताजेतवाने ठेवतील. अगदी अप्रतिम झालंय. नमस्कार, मी स्मिता, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. या तिघ ग्लासांमध्ये मी प्रथम अगदी थोडा थोडा चाट मसाला टाकून घेणार आहे. तसेच अगदी थोडे थोडे मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. लिंबू आणि पुदिनाचे sarbat बनवण्यासाठी मी दोघं ग्लासमध्ये अर्धा अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. एक ग्लास सरबतसाठी अर्धा लिंबूचा रस पुरेसा होतो, हे प्रमाण लक्षात ठेवायचे आहे. समजा लेमन स्क्वीझरने पूर्ण रस पिळला गेला नसेल तर हाताने देखील तुम्ही लिंबू पिळू शकतात. अगदी चिमूटभर काळं मीठ देखील प्रत्येक ग्लासमध्ये टाकून घ्यायचं आहे. लिंबू sarbat करण्यासाठी मी त्यात दोन चमचे बारीक केलेली साखर टाकून घेणार आहे. याच चमच्याच्या मापाने दोन चमचे जाड साखर घेऊन मी ती बारीक करून घेतलेली आहे. एक ग्लास लिंबू सरबतसाठी दोन चमचे साखर आणि अर्ध्या लिंबूचा रस हे प्रमाण अगदी परफेक्ट येतं. हीच आजची खास टीप आहे. आता फक्त वरून थंड पाणी टाकून चमच्याने जरा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे झालं झटपट लिंबू sarbat तयार. पुदिन्याचं sarbat करण्यासाठी थोडी पुदिन्याची पानं आणि दोन चमचे साखर घेऊन त्यात अगदी थोडं पाणी टाकून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. गाळणीने हे पुदिना आणि साखरेचं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. जाड साखर पुदिन्याच्या पानांसोबत मिक्सरमध्ये अगदी सहज बारीक होते. यात देखील वरून आता थोडं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे झालं पुदिन्याचं sarbat तयार. कैरीचं sarbat करण्यासाठी पाव कप कैरीच्या फोडी मी इथे घेतलेल्या आहेत. फोडी करण्याआधी जरा कैरीची साल काढून घ्यायची आहे. यात देखील दोन चमचे साखर घालून आणि अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. कैरी आणि साखरेचं हे मिश्रण न गाळता ग्लासमध्ये टाकलं तरी चालेल. यात देखील वरून थोडं थंड पाणी टाकून चमच्याने जरा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे झालं कैरीचं देखील sarbat तयार. आपल्या आवडीनुसार वरून थोडे आईस क्यूब्स टाकून घ्यायचे आहेत.
तर कैरी, पुदिना आणि लिंबू असे तिघं प्रकारचे sarbat इथे झटपट बनवून तयार आहेत. साखरेची बारीक पावडर तयार करून ठेवली तर लिंबू sarbat तर अगदी झटपट होतं. तुम्हाला हे तिघं प्रकारचे sarbat कसे वाटले ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.